नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी डेली सराव सिरीजचा भाग एकोणीस पाहणार आहे. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक तीनशे एकसष्ट, महाराष्ट्राच्या प्रथम महिला पोलीस महासंचालक म्हणजेच डी जी पी कोण आहेत? मित्रांनो, महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक बनल्या होत्या श्रीमती रश्मी शुक्ला. आणि मित्रांनो, सध्या देखील श्रीमती रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. त्यासोबतच पहा, श्रीमती सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे बासष्ट, हायड्रोफोबिया जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? मित्रांनो, रेबीज या रोगामध्ये पाण्याची आणि हवेची भीती वाटते, यालाच हायड्रोफोबिया आणि एरोफोबिया असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, रेबीज. तर मित्रांनो, रेबीज हा एक विषाणूजन्य आजार आहे ज्याच्यामध्ये रॅबडो व्हायरसमुळे आजारी व्यक्तीमध्ये हायड्रोफोबिया हे लक्षण आढळतं, ज्यामध्ये पाण्याची भीती वाटते. ठीक आहे. आणि मुख्यत्वे करून हा रोग आहे तो कुत्र्यांद्वारे मानवी शरीरामध्ये जाऊ शकतोय किंवा संक्रमित होऊ शकतोय. प्रश्न क्रमांक तीनशे त्रेसष्ट, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्यांचा विकार कोणता? आता मित्रांनो, मोतीबिंदूमध्ये नेत्रभिंगावर काय होतं, एक पडदा आल्यासारखं होतो आणि त्या ठिकाणी डोळ्याचा पडदा काय होतो, अपारदर्शक होतो, नेत्रभिंग अपारदर्शक होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, मोतीबिंदू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चौसष्ट, धाराशिव जिल्ह्याचे नाव हे कोणाच्या नावावरून घेण्यात आले आहे? मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचं नाव आहे ते म्हणजेच आधीच्या उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव आहे ते धारासूर मर्दिनी देवीच्या नावावरून धाराशिव असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे पासष्ट, भारतात नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यातून झाला आहे असे मानले जाते? मित्रांनो, नक्षलवादाची सुरुवात आहे ती पश्चिम बंगालमधील नक्षलबाडी या गावातून झालेला आहे. ठीक आहे. नक्षलवाडी म्हणा, नक्षलबाडी म्हणा किंवा नक्षलबारी म्हणा, या गावातून झालेला आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? भारतामध्ये नक्षलवादाचा उगम आहे तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये झाला. प्रश्न क्रमांक तीनशे सहासष्ट, नंदुरबार जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागून आहे? मित्रांनो, नंदुरबार महाराष्ट्राच्या वायव्येकडील जिल्हा आहे, ज्याची सीमा आहे ती मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांना लागते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, मध्य प्रदेश आणि गुजरात. प्रश्न क्रमांक तीनशे सदुसष्ट, पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वतावर आहेत? मित्रांनो, पंचमढी हे सातपुडा पर्वतरांगेतील मध्य प्रदेश या राज्यातील शिखर आहे आणि थंड हवेचं ठिकाण आहे. त्याचबरोबर चिखलदरा हे महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील आणि सातपुडा पर्वतरांगेतीलच एक शिखर आहे, एक पर्यटन स्थळ आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, सातपुडा पर्वतरांग. ठीक आहे, दोन्ही सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहेत, परंतु पंचमढी मध्य प्रदेशमध्ये आणि चिखलदरा महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे अडुसष्ट, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते बंदर नाही? मित्रांनो, कोची, मंगलूर, मार्मागोवा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे, तर हल्दिया कुठे आहे? भारताच्या पूर्व किनाऱ्यावर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, हल्दिया हे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर नसून पूर्व किनाऱ्यावर आहे. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणसत्तर, कोणत्या पंचवार्षिक योजनेतून गरिबी हटाव ही घोषणा देण्यात आली? मित्रांनो, पाचव्या पंचवार्षिक योजनेतून इंदिरा गांधी यांनी गरिबी हटाव ही घोषणा दिली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, पाचवी. तर मित्रांनो, कमेंट करून सांगायचं आहे की पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी किती ते किती होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सत्तर, भारताच्या पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न, म्हणजे पर्याय दोन. ठीक आहे. पाचवा कोणता होता? पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? कमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक तीनशे एकाहत्तर, वाक्यात उपयोग होत असताना काही शब्दांच्या रूपात बदल होतो त्या बदलास काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एखाद्या शब्दाचा वाक्यात उपयोग होत असताना त्याच्या रूपामध्ये काहीतरी बदल होतो, त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप झालं असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, सामान्य रूप. तर मित्रांनो, बदल होणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विकारी शब्द. आणि बदल न होणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? अविकारी शब्द म्हणायचं. परंतु जो बदल झाला त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप झालं असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, ज्या शब्दाच्या रूपामध्ये बदल होतो त्याला काय म्हणायचं? विकारी. लक्षात ठेवा, प्रश्न असेच येतात. ज्या शब्दाच्या रूपामध्ये बदल होत नाही त्याला काय म्हणायचं? अविकारी. तसेच रूपात बदल झाल्यानंतर जो काही शब्द असतो त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप. प्रश्न क्रमांक तीनशे बहात्तर, पाणी या शब्दासाठी कोणता शब्द समानार्थी नाही? मित्रांनो, जीवन, सलील, पय म्हणजे पाणी आणि तन म्हणजे शरीर. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार आहे तो पाणी या शब्दाचा समानार्थी नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे त्र्याहत्तर, खालीलपैकी उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, उत्कर्ष म्हणजे एखादी गोष्ट त्याच्या अगदी चांगल्या अवस्थेत असणे किंवा अगदी चांगला विकास होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अपकर्ष, एखादी गोष्ट त्याच्या खालच्या परिस्थितीमध्ये असणं. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चौऱ्याहत्तर, अक्षर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अक्षर, अक्षर म्हणजे काय? ज्याचा क्षर होत नाही असं. आणि मित्रांनो त्यालाच काय म्हणायचं मराठी वर्णमालेमध्ये? वर्ण असं म्हणायचं. पर्याय एक. ठीक आहे, कारण या ठिकाणी पाहायचं आहे, जरी व्यंजन हे पूर्ण अक्षर नसलं तरी देखील स्वर हा वर्ण आहे आणि स्वर हे पूर्ण अक्षर असतं, त्यामुळे आपण अक्षराला वर्ण असं देखील म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक तीनशे पंच्याहत्तर, विजेता या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, विजेता आकारांत आहे आणि आकारांत पुल्लिंगी नामाचं लिंग बदलल्यावर काय होतं? ते इकारांत होतं. बहुधा ते इकारांत होतं. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी. त्याचप्रकारे विजेता, विजेती होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. मित्रांनो या ठिकाणी प्रश्न असा असला तरी परीक्षेला काय विचारतील काही सांगता येत नाही. काही वेळा कसा प्रश्न येतो, आकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप टिंबटिंब कारांत असतं. काय सांगणार त्या ठिकाणी? इकारांत असतं. या ठिकाणी काय झालं? विजेता, विजेती. प्रश्न क्रमांक तीनशे शहात्तर, गुलाबजामुन हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मित्रांनो गुलाबजामुन हा शब्द बनला कसा? तर गुलाब घालून केलेले जामुन. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं तर घालून केलेले हे मधले पद लोप पावले. आणि मित्रांनो ज्या ठिकाणी मधलं पद लोप पावतो त्या ठिकाणी काय म्हणतो आपण? मध्यम पदलोपी समास. आणि मित्रांनो मध्यम पदलोपी समास आहे तो कर्मधारय समासाचा एक प्रकार आहे. आणि मित्रांनो कर्मधारय आहे तो तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, परंतु तो काय आहे? कर्मधारयचा जवळचा आहे, म्हणून आपलं उत्तर काय ठेवायचं? पर्याय चार कर्मधारय समास. परंतु काही ठिकाणी काय असणार आहे तर मध्यम पदलोपी समास हा पर्याय असणार आहे, तो नसेल तर कर्मधारयच निवडायचं. ठीक आहे. त्यासोबतच पहा, पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, काय झालं? मध्यम पदलोपी समास. ठीक आहे, या प्रकारची उदाहरणं परीक्षेला येतात. प्रश्न क्रमांक तीनशे सत्याहत्तर, डोक्यावर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? आता या ठिकाणी पहा, मुलगा शाळेत पहिला आला म्हणून वडिलांनी त्याला डोक्यावर घेतले, म्हणजे काय केलं तर त्याचा सन्मान केला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? डोक्यावर घेणे सन्मान करणे, पर्याय एक. परंतु हा शब्द काही वेळा निगेटिव्हला देखील वापरला जातो. तुम्ही डोक्यावर चढवून ठेवला आहे. डोक्यावर चढवणे म्हणजेच अतिप्रोत्साहन देणे किंवा अतिलाड करणे, परंतु डोक्यावर घेणे सन्मान देणे किंवा प्रशंसा करणे. प्रश्न क्रमांक तीनशे अठ्ठ्याहत्तर, अल्पायुषी या शब्द सॉरी प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, अल्पायुषी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अल्प म्हणजे कमी, आयुष्य म्हणजे आयुष्य, कमी आयुष्य असलेला अल्पायुषी. मग मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? जास्त, दीर्घ आयुष्य असलेला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक दीर्घायुष्य आहे, तो अल्पायुष्याचा विरुद्धार्थी आहे. अल्पजीवी याचा समानार्थी आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सत्याहत्तर, निश्चितपणे किंवा पूर्णपणे हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार आहेत? मित्रांनो निश्चितपणे किंवा पूर्णपणे हे काय आहेत तर एखाद्या गोष्टीचं प्रमाण दाखवतायत, एखाद्या गोष्टीची संख्या दाखवतायत, म्हणून या ठिकाणी हे काय झाले? संख्यावाचक क्रियाविशेषण झाले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे ऐंशी, एकाच जातीच्या अनेक वस्तूंना सर्वसाधारणपणे दिलेले नाव म्हणजे काय? आता मित्रांनो एकाच जातीच्या अनेक वस्तूंना समान गुणधर्मामुळे जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणायचं? समान गुणधर्मामुळे जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणायचं? त्या वस्तूचं किंवा त्या समूहाचं सामान्य नाम असं म्हणायचं. पर्याय तीन. एक मुलगा, मुलगा म्हटलं काय मित्रांनो, अक्षय अभिजित कोण येतंय का? सगळी मुलं येतात त्याच्यामध्ये. म्हणजे काय तर समान गुणधर्म आहे, पुरुष जातीची मुलं आहेत, पुरुष जातीचा प्राणी आहे, त्याला आपण काय म्हटलं? मुलगा म्हटलं. म्हणजे हा समान गुणधर्म घेऊन आल्यामुळे मुलगा हे काय झालं? सामान्य नाम झालं. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजमधील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.